नवनाथ कथासार नवनाथ कथामृत अध्याय अध्यायच दत्तात्रेयाचे दर्शन चौरंगीची व गोरक्ष मच्छिंद्रनाथाची भेट पूर्व इतिहास गोरक्षनाथ भरप्रोहरीस घेऊन गिरिनाथ पर्वतावर दत्तात्रेयाकडे गेल्यानंतर तेथे तो तीन दिवस पर्यंत राहिला मग दत्तात्रेयाची आज्ञा घेऊन गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाकडे जावयास निघाला त्यावेळेस मला बहुत दिवस झाले मच्छिंद्रनाथ भेटला नाही म्हणून त्यास एकदा माझ्या भेटीस घेऊन ये असे श्री गोरक्षनाथास दत्तात्रेयाने गोरक्षनाथास्रेयाने भरतृहरी स्नाथपंथाची दीक्षा देऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेविला व त्यास चिरंजीव केले मग त्याच्याकडून अभ्यास करविला ब्रह्मज्ञान रसायन कविता वेद ही सर्व व संपूर्ण अस्त्रविद्या शिकविल्या आणि साबरी विदेतही त्यासी निपुण केले नंतर नाग अश्वत्थाच्या ठाई असलेल्या संपूर्ण दैवतांचा आशीर्वाद मिळावा म्हणून त्यास तिकडे पाठविले तेथे जाऊन भर्तृहरीने बावन्नवीर अनुकूल करून घेतले मच्छिंद्रनाथाप्रमाणे त्यासही सर्व देव अनुकूल होऊन वर देऊन गेले मग भर्तृहरी श्री दत्तात्रेयाने आपल्याबरोबर बदरिकाश्रमास नेऊन तपश्वरेस बसविले व आपण गिरिनार पर्वती जाऊन मच्छिंद्रनाथाच्या भेटीची वाट पाहत राहिले दत्तात्रेयास विचारून गोरक्षनाथ निघाल्यानंतर तो गर्भगिरीवर येऊन मच्छिंद्रनाथास भेटला व त्याने त्यास दत्तात्रेयाचा निरोप सांगितला मग दत्तात्रेयाच्या दर्शनाकरिता काही दिवसांनी दोघेजण निघाले ते वैदर्भदेशाचा मार्ग लक्षून जात असता कौंडण्यपूर नगरात गेले तेथे ते भिक्षेकरिता हिंडत असता त्याच्या असे दृष्टीस पडले की तेथील शशांगर राजाने क्रोधाविष्ट होऊन आपल्या मुलाचे हातपाय तोडून त्यास गावच्या चव्हाट्यावर टाकून दिले आहे शशांगर राजा मोठा ज्ञानी धीट उदार सामर्थ्यशाली सत्वस्थ व तसाच सदगुणी असताना मुलाची इतकी भयंकर दशा करून टाकण्याऐतं का राजा का रागावला राजा आहे की, मुलाचे हातपाय तोडले तो राजाचा औरस पुत्र नसून शंकराच्या आराधनेमुळे तो राजाच नदीत प्राप्त झाला होता पुत्र मिळण्यापूर्वी बरेच दिवस राजास संतान नव्हते त्यामुळे तो निरंतर उदास असे राजाची ती अवस्था पाहून त्याची स्त्री मंदाकिनी म्हणत असे की मुलांसाठी असे खंती होऊन बसण्यास अर्थ नाही नशिबी असेल तर संतान होईल विचार करून काळजी वाहण्याचे सोडून द्या चिंतेने शरीर मात्र झिजत चालले आहे अशाने संसाराची धूळधाण होऊन जाईल अशा रीतीने राणीने त्यास उपदेश केला असताही त्याचे चित्त स्वस्थ होईना मग राजाच्या मनात शंकराची आराधना करण्याचे येऊन त्याने प्रधानास बोलावून आणले व राज्याचा संपूर्ण कारभार त्याच्या स्वाधीन केला मग रामेश्वरास जाऊन शंकरास प्रसन्न करून घेण्याचा विचार ठरवून राजा स्त्रीसह तेथे जावयास निघाला तो फिरत फिरत कृष्णेच्या संगमावर आला तेथे शंकराने त्या स्वप्नात दृष्टांत दिला की तू काही काळजी करू नको तुला येथेच पुत्र प्राप्त होईल कृष्णा व तुंगभद्रा यांच्यामध्ये माझे वास्तव्य आहे समागमे पार्वतीही आहे तरी तू आमची पूजा येथे नित्य करीत जा याप्रमाणे दृष्टांत झाल्यानंतर तो संगमावर पाहू लागला असता तेथे एक जुनाट लिंग त्याच्या दृष्टीस पडले त्याची राजाने मोठ्या समारंभाने अर्चा करून प्राणप्रतिष्ठा केली हाच रामेश्वर आहे अशी त्याची निष्ठा जडली मग तेथे दर्शनासाठी पुष्कळ लोक नित्य जाऊ लागले व जय जय शिव संगमेश्वर असे बोलू लागले राजा संगमेश्वरी नित्य पूजा करून त्यावर निष्ठा ठेवून कालक्रमित राहिला तेथून नजीकच्या भद्रसंगम गावात मित्राचारी या नावाचा एक वीप राहत होता त्याच्या स्त्रियेचे नाव शरयू ती मोठी पतिव्रता होती पोटी काही संतान नव्हते म्हणून त्यांनीही त्यात संगमेश्वराची शिवाची आराधना आरंभिली इकडे कैलासास शंकर कित्येक गणांसह बसले असता सुरोचना नावाच्या अप्सरेस शंकराने बोलावून आणले ती कैलासास आल्यावर शंकराच्या पाया होऊन नाचावयास व गावयास लागली परंतु त्यावेळेस शंकराचे प्रसन्न मुद्रा पाहून ती मोहित झाली यामुळे नाचताना तिच्या तालासुरात चूक पडली तेव्हा तिचा हा सर्व प्रकार शंकराच्या लक्षात आला व त्याने तिला सांगितले सुरोचने तुझ्या मनातली हेतू मी समजलो तू मनाने भ्रष्ट झाली आहेस म्हणून भद्रसंगमी मित्राचार्य ब्राह्मणाच्या पोटी तुला जन्म प्राप्त होईल शंकराने सुरोचने ससा शाप देताच ती भयभीत झाली स्वर्ग होणार म्हणून तिला फारच वाईट वाटले शंकराशी रथ होण्याचा विचार मनात आणल्याचा हा परिणाम अशी तिची खात्री होऊन तिला परम दुःख झाले मग तिने शंकराची स्तुती करून उषाप देण्याकरिता विनंती केली तेव्हा शंकराने प्रसन्न होऊन सुरोचने उशाप दिला की तू आता मृत्युलोकी जन्म घे तुझी मनकामना पूर्ण होण्यासाठी माझा तुला स्पर्श होताच तू स्वर्गात येशील याप्रमाणे उषापवाणी निघताच ती तेथून निघाली व मित्राचार्याची स्त्री शरयव हिच्या उदरी तिचा जन्म झाला शरयू गरोदर होऊन नऊ महिने पूर्ण होताच ती प्रसूत होऊन कन्या झाली ती कन्या मुळची अप्सरा असल्यामुळे तिचे स्वरूप अप्रतिम होते तिचे नाव कदंबा असे ठेवण्यात आले कदंबा बारा वर्षाची झाली तेव्हा तिच्या बापाने तिच्या पाहण्याचा प्रयत्न चालविला परंतु लग्न करण्याची तिची मर्जी नव्हती ती रात्रंदिवस शंकराचे ध्यान करण्यात नीम नसे शंकराची पूजा करण्यासाठी आईबाप नित्य जात त्यांच्या समागमे ती नेमाने जात असे परंतु ती मोठी होऊन तिला जसे समजू लागले तशी ती एकटीही शंकराच्या पूजेस जाऊ लागली एके दिवशी ती एकटीत शिवालयात गेली होती देवळात दुसरे कोणी नव्हते जयशंकर म्हणून शिवाच्या पाया होऊन मस्तक जमिनीस टेकतात शंकराने आपले प्रत्यक्ष रूप प्रकट केले तिला पाहतात शिव कामातूर झाला मग तो तिला धरण्याचा विचार करून धावू लागला तेव्हा ती तेथून निसटून पळू लागली शिवानेही तिच्या मागोमाग धावत जाऊन तिला धरिले पण शंकराचा स्पर्श होताच ती सुरोचनापूर्व तपसरा होऊन स्वर्गास गेली परंतु कृत्य फसल्यामुळे शंकराचा भलतीकडे वीर्यपात होऊन रेत कृष्णा नदीत गेले पुढे शशांगर राजाने स्नान करून अर्ध्य देण्यासाठी हातात उदक घेतले तो ते वीर्य हातात आले व राजा सोंजळीत मनुष्यदेहाचा पुतळा दिसू लागला मग आपण आज शंकराने प्रसन्न होऊन अयोनिसंभव पुत्र दिला असा मनाशी विचार करून अतिहर्षाने घरी जाऊन राजाने तो मुलगा मंदाकिनी राणीच्या स्वाधीन केला व तिला समग्र वृत्तांत निवेदन केला ब्रह्मदेव शंकर विष्णू इंद्र बृहस्पती यापैकी कोणीतरी हा अवतार घेतला असावा असे त्यास वाटले मग राणीने आनंदाने त्या स्तनाशी लावताच पान्हा फुटून मुलगा दूध पिऊ लागला त्याचे नाव कृष्णागर असे ठेविले व रीतीप्रमाणे सर्व संस्कार केले मग काही दिवस तेथे राहून राजा कौडण्यपुरास गेला पुढे कृष्णाग्राचे वय बारा वर्षाचे झाले तेव्हा त्याचे ते लग्न करण्याचे मनात आणून राजाने मुलाच्या रूपास व गुणास योग्य अशी कन्या शोधावयास बरीच मंडळी देशोदेशी पाठविली त्या मंडळींनी अनेक स्थळे पाहिली पण मुलाच्या योग्य मुलगी त्यांच्या पाहण्यात येईना मग ते सर्व परत कौडण्यपुरास गेले व त्यांनी सर्व मजकूर राजाच्या कानावर घातला पुढे काही दिवसांनी मंदाकिनी राणी मरण पावली तिच्या वियोगाने राजास परम दुःख झाले राजाने वर्षश्राद्धापर्यंतचे तिचे उत्तरकार्य केले पुढे राजास होऊ लागली पण पुन्हा लग्न करण्यास त्याचे मन धजेना शेवटी लग्न करण्याचा निश्चय करून त्याने प्रधानास आपल्याजवळ बोलाविले व त्यास आपला मनोदय सांगितला आणि माझ्या योग्य एखादी मुलगी तुझ्या पाहण्यात आहे काय असे विचारले तेव्हा प्रधानाने सांगितले की पुरोहिताने बऱ्याच मुलींच्या टिपणाच्या नकला करून आणलेल्या आहेत त्यापैकी घदटत पाहून कोणत्या मुलीशी जुळते ते पाहावे मग त्याचा विचार करून लग्न जुळविण्यास ठीक पडेल मग प्रधानाने पुरोहितास बोलावून आणले मुलीच्या सर्व पत्रिका पाहिल्या त्यात कन्येशी चांगले जमलं ती मुलगीही अत्यंत रूपवती असून उपवरही झालेली होती मग ही कामगिरी बजावण्याकरता राजाने आपल्या प्रधानाला भूजध्वज राजाकडे पाठवले त्याने तेथे जाऊन त्या राजाची भेट घेतली व त्या सर्व मजकूर कळविला भुजध्वज मान्य झाली पत्रिका काढून पाहता काही हो आले नाही मग त्यास मुलगी देण्याचे त्या राजाने कबूल करताच प्रधानाने पत्र लिहून आपल्या राजाकडे पाठविला तो कौंडण्यपुरात गेल्यावर पत्र वाचून शशांगर राजास परमानंद झाला व तो लग्नासाठी चित्रकुटास गेला लग्न सोहळा उत्तम प्रकारे पार पडला नंतर भुजावंती स्त्री घेऊन राजा आपल्या नगरात परत आला त्यावेळी भुजवंती वय तेरा वर्षाचे व कृष्णागर पुत्राचे वय सतरा वर्षाचे होते एके दिवशी अशी गोष्ट घडून आली की सापत्ना पुत्राची व तिची नजरानजर झाली त्यापूर्वी तिने त्यास निरखून पाहिलेले नव्हते एके दिवशी राजा शिकारीस गेला असताना राजपुत्र वावडी उडवाव्यास बाहेर पडला होता त्यास पाहताच भुजावंती कामाने व्याकुळ झाली मग तिने दासीस बोलावून सांगितले की तो पलीकडच्या घरी वावडी उडवीत आहे त्यास मजकडे घेऊन ये आज्ञा होताच दासीने कृष्णानगराजवळ जाऊन तुला तुझ्या सापत्नव मातेने बोलाविले आहे असा निरोप कळविला आईने निरोप पाठविला म्हणून राजपुत्र आनंदाने दासीस मागमी भुजावंतीकडे गेला त्यापूर्वी तो एकदाच तिच्या भेटीस गेला होता त्यानंतर ही दुसरी भेट बहुत दिवसांनी होण्याचा योग येत असून आपली माता आपणास बोलावून नेत आहे म्हणून आपले भाग्य उदयास आले असे त्यास वाटू लागले त्यावेळी भुजावंती रंगमहालाच्या दाराशी त्याची वाट पाहत उभी राहिली होती इतक्या दासी कृष्णाग्रास घेऊन तिकडे आली व दाखवून निघून गेली कृष्णागर गेल्यावर त्याने आईस नमस्कार केला परंतु कामाने व्यथित झाल्यामुळे तिने हा आपला मुलगा आहे हा विचार एका बाजूस ठेवून अन्य नजरेने कृष्णाग्राकडे पाहिल्याने तो मनात दचकला ती त्याच्याजवळ जाऊन व त्याचा हात धरून मला यावेळेस भोग देऊन माझा काम शांत कर असे तिने त्यास ओघट सांगितले तसेच त्याने वश व्हावे म्हणून तिने दोन शब्द बोलून बराच आग्रह केला त्यावेळी कृष्णाग्राने संतापून तिची भीड न धरिता तिला अतिशय फजित केले तो तिला म्हणाला तू माझी प्रत्यक्ष सापत्नग माता आहेस असे असता तू आज मजेशी पापकर्म करावयास प्रवृत्त झालीस तू काय रानातले जनावर आहेस स्त्रियांची जात अमंगळ व दुष्ट त्या कसा अनर्थ करून सोडतील याचा नेम नाही असे बोलून हात झिडकारून तो पुन्हा पतंग उडवावयास गेला त्यावेळी कामाने आपला अमलभुजावंतीवर बसविल्यामुळे ती देहभान विसरली होती जेव्हा हा आपला सावत्र पुत्र आहे असे तिच्या पूर्ण लक्षात आले तेव्हा ती भयभीत होऊन गेली तिने दासीस बोलावून सांगितले की मघाशी मी तुचकडून जो पुरुष आणविला तो कोणी परका नसून माझाच सावत्र मुलगा होता यामुळे मोठ्याच अनर्थाची गोष्ट आपल्या हातून घडली आहे आता तो राजास ही हकीकत सांगेल व ती ऐकल्यावर राजा माझा प्राण घेतल्या वाचून राहणार नाही त्यास्त वाता विष खाऊन आपणच जीवाचा घात करावा हे चांगले म्हणजे ही घाणेरडी गोष्ट उघडकीस येणार नाही श्री नवनाथ कथासार अध्याय तिसावा समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा ओम श्री नवनाथाय नमहा